नमस्कार, चला आज आपण पाहणार आहोत सकाळच्या घाईमध्ये झटपट होणारा नाश्ता. हा नाश्ता फक्त एक कप रव्यापासून होतो बरं का. एकदम झटपट असा होतो, करायला एकदम सोपा आहे आणि खायला म्हणताल तर एकदम भारी लागतो, कोणीही करू शकेल इतका सोपा आहे. चला तर मग लगेचच सुरुवात करू हा नाश्ता बनवण्यासाठी. सुरुवातीला आपल्याला घ्यायचा आहे रवा. तर मी ते एक कप इतका रवा घेतलेला आहे. शक्यतो एकदम बारीक असेल ना तो रवा घ्यायचा, थोडासा जाडसर असेल तर मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा. तर पहा एक कप रवा घेतलाय, तर एका कपाला थोडंसं कमी म्हणजे पाऊण कप इतकं मी दही घालून घेतले आणि अर्धा कप घातलेला आहे त्याच्यामध्ये पाणी. आता दही पाणी या रव्यामध्ये मिसळून झालं की आपण त्याला हलवून घेऊता. हलवून घ्यायचं जेणेकरून सर्व भागाला व्यवस्थित हा लागल्या जातो. एकदम जास्त असं पाणी घालायचं नाही, कारण हा रवा ना थोडासा बारीक आहे त्याच्यामुळं जास्त पाणी लागत नाही. जाडसर असेल तर पाणी जास्त लागतं, त्याच्यामुळं इथं आपण जास्त पाणी घातलेलं नाही. पाऊण कप दही आणि अर्धा कप पाणी इतकं घातलेलं आहे. आता याला छान आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. असंच एक दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून बाजूला ठेवायचं. तोपर्यंत आपण तडक्याची तयारी करूया. पहा पंधरा मिनिटासाठी त्याला बाजूला ठेवलं आहे. आता आपल्याला एक तडका तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला फार जास्त नाही, एक कप इतकं तेल घालून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये मी तर चार ते पाच हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसण पाकळ्याचे एकदम बारीक असे कट करून घेतले तर आणि दीड कांदा घेतलेला आहे, एकदम बारीक असा चॉप करून घ्यायचा. तर पहा त्याच्यानंतर आपण हे सर्व जिन्नस घालून घेतल्याच्या नंतर जिरं आणि मोहरी इथं घालून घेतलेली आहे अर्धा अर्धा चम्मच. आता याला छान आपल्याला कडू द्यायचा आहे. हलकासा लालसर कलर आला पाहिजे, अगदी जास्त हा नको होत आपल्याला. आता त्याच्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला घालायची आहे हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ. अगदी मी थोडी थोडी घातलेली आहे, अर्धा चमचपेक्षा सुद्धा कमी घातलेली आहे. आणि छान याला सुद्धा आपल्याला गुलाबी कलर येऊपर्यंत परतून घ्यायचा आहे. डाळीना एकदम खायला चविष्ट अशा लागतात. हलक्या तेलामध्ये ह्या छान तळू द्यायच्या. तर पहा तडका आपला तयार झालेला आहे. आता एक दहा ते पंधरा मिनिट झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता एकदम छान हा आपला रवा जो आहे ना तो भिजला गेलेला आहे. त्याला एक चिकनाई आलेली आहे. जास्त जर असं झाला नसेल ना, एकदम मोकळं जर वाटत असेल तर थोडासा मिक्सरमध्ये हे फिरवून घेऊ शकता मिश्रण, म्हणजे एकदम छान हे तुमचा परफेक्ट नाश्ता बनल्या जातो. पहा आता इथं तडका आपण घालून घेतलेला आहे. त्याच्यावर घालायचे आहे कोथिंबीर आणि घालायचं आहे चवीपुरतं याच्यावर मीठ. आता इथं मी खायचा सोडा की ना किंवा इनो काहीही न वापरता हा नाश्ता बनवणार आहे. तुम्हाला हवं असेल एकदम जाळीदार जर पाहिजेत असेल असाही छान मऊ आणि जाळीदार होतो, पण अजूनही पाहिजेत असेल तर अगदी थोडंसं इथं तुम्ही खायच्या सोड्याचा वापर करू शकता. तर पहा, मी काहीही न करता असंच हे बॅटर ठेवलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे एक घ्यायचा आहे तडका पॅन. तर तडका पॅनला अगदी थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, जास्त घ्यायचं नाही, सर्व भागाला व्यवस्थित अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आणि काय करायचं आहे आपल्याला, जी आपण पळी घेतली ना त्या पळीनी अगदी छोटीशी आहे, त्या पळीनी एक पळी याच्यावर हे घालून घ्यायचं आहे आणि एकदम मंद आचेवर याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर पहा, एक प्लेट झाकून ठेवायचं आणि छान हे आपल्याला सेट होऊ द्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही, तीस सेकंद लागू शकतात, अर्धा मिनिट असंच आपल्याला सेट होऊ द्यायचं आहे. आणि सेट झाल्याच्या नंतर पहा, छान असं हे सेट झालेलं आहे. आता काय करायचं आहे, एका चम्मचने याला हलक्या हाताने पलटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त असा हा नाश्ता बनला जातो आणि करायला एकदम सोपा आहे, कोणीही करू शकेल इतका सोपा आहे. तर पहा, दुसरा एक दाखवते, एक पळी घ्यायची बॅटर तडक्या पॅनमध्ये घालून घ्यायची. हवं असेल तुमच्याकडे तडका पॅन नसेल तर तुम्ही मोठ्या पॅनमध्ये सुद्धा हे करू शकता. तर या पद्धतीचं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर पहा, हलक्या हाताने याला पलटून घ्यायचं आणि दोन्हीही साईडला मस्त याला क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर पहा, एकदम छान याचा कलर बदलला जातो आणि हे झटपट होणारा नाश्ता आपला तयार होतो. तर पहा, एकदम छान हा नाश्ता तयार झालेला आहे. याच्यासोबत मी टोमॅटोची चटणी केलेली आहे, एकदम मस्त अशी लागते, जशी आपण इडलीसोबत खातो ना ती चटणी टोमॅटोची याच्यासोबतसुद्धा एकदम छान लागते. तुम्ही हा नाश्ता घरी नाश्त्यासाठी करू शकता किंवा डब्यासाठी सुद्धा. हा पोटभरीचा नाश्ता तुमचा तयार झालेला आहे. या पद्धतीचा नक्की करून पहा. पहा, एकदम मस्त असा मऊ झालेला आहे आतमधून. तर या पद्धतीचा एक वेळेस नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर सबस्क्राईब देखील करा.